श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व्यक्ती जेव्हा संकटात सापडतो आणि त्याचे सर्व मार्ग बंद होतात तेव्हा त्याला देवाची आठवण येते. संपूर्ण ब्रह्मांडावर नियंत्रण हे देवाचे असले म्हणून आपण काय करत असतो, ज्यावेळेस आपल्यावरती एखादं संकट येतं तर त्यावेळेस आपण देवाचं नाव घेत असतो. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने देवाची पूजा करतो, मात्र तरीही अपेक्षेनुसार फळ मिळत नाही. याचं मुख्य कारण आहे की नियमानुसार पूजा पाठ न करणे. म्हणून आपण आज एकदंत संकष्टी चतुर्थीबद्दल जाणून घेऊया. आता उद्या म्हणजेच 26 मे रविवार रोजी आहे संकष्टी चतुर्थी. आता ही जी संकष्टी चतुर्थी आहे हिला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं. आता ह्याच एकदंत संकष्टी चतुर्थीची माहिती आणि त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत तर त्याबद्दलची माहिती संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण ज्यावेळेस आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपलं मन, आत्मा पूर्णपणे पवित्र झालेला असतो आणि त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना, वाईट विचार नसतात. आणि ज्यावेळेस आपण आपल्या परमेश्वराची म्हणजेच गणपती बाप्पांची सेवा करतो तर त्यावेळेस सर्व संकटांपासून आपली सुटका होत असते. वैशाख कृष्ण पक्षाची चतुर्थी ही रविवारी 26 मे 2024 रोजी आहे. धार्मिक मान्यतेनुसार बघा, चतुर्थी तिथी ही गणपतीला समर्पित असते. त्यानुसार या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी होत आहे. मे महिन्यातील हे शेवटचे चतुर्थीचे व्रत आहे. मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्याने जीवनातील विघ्न दूर होतात आणि या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची सुद्धा परंपरा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर आपल्या जीवनातील सर्व रोग आजार दूर होतात. त्याचबरोबर चंद्रग्रह जो आपल्या कुंडलीमध्ये कुठेतरी कमजोर आहे तर तो सुद्धा व्यवस्थित होतो. यासह ही एकदंत संकष्टी चतुर्थी खास असून या दिवशी विशेष योग जुळून येत आहे, तर त्याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयानंतर गणेशाची आराधना तुम्ही करू शकता, कारण सकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी ते सकाळी 10 वाजून 36 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धियोग तयार होत आहे. या दिवशी यावेळी साध्य योगही निर्माण झाला आहे. या शुभयोगात या तिथीला जुळून आलेला हा सर्वार्थ सिद्धियोग असल्यामुळे कोणतंही काम तुम्ही जे हातामध्ये घ्याल तर ते यशस्वीरित्या पार पडेल. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची परंपरा आहे. चंद्राला अर्घ्य देऊनच व्रत पूर्णत्वास येते. त्यानुसार या दिवशी म्हणजे 26 मे रोजी रात्री 10 वाजून 1 मिनिटांनी चंद्रोदय होईल. यामुळे तुम्ही चंद्राला अर्घ्य देऊ शकता.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये काही कामं करायचे आहे तर गणपती बाप्पांवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही त्यांना पाण्याने किंवा दुधाने अभिषेक घालू शकता. पाणी असेल तर हे तीर्थ तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे आणि बाकीचं उरलेलं तीर्थ तुम्ही झाडांखाली टाकून देऊ शकता. त्यानंतर गणपतीची आरती, गणपतीला नैवेद्य अर्पण करणं, मग तो गुळाचा असेल किंवा मोदकाचा असेल किंवा पेढ्यांचा असेल, कोणताही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करणं, दुर्वा ह्या नक्कीच अर्पण कराव्यात. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण, तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये करायलाच पाहिजे. आता हे सर्व झालं की त्यानंतर घरामध्ये तुम्हाला आपल्या जीवनात जो काही पितृदोष आहे तर पितृदोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो, अनेक उपाय करत असतो. पण काय होतं की आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. तर तेच आपले प्रयत्न कुठेतरी कमजोर झालेले आहेत, कुठेतरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, तर ते आपले प्रयत्न यशस्वी व्हावेत. आणि बघा, आपण म्हणतो की मी हे सेवा करते, ह्या उपाय करते, पण त्याचा पाहिजे तसा फायदा हा मला होत नाही. कारण का नाही होत तर आपण नियमांनुसार, जे नियम आहेत तर त्या नियमांनुसार आपण ती सेवा करत नसतो किंवा ते उपाय करत नसतो, त्यामुळे त्याचे फायदे हे शक्यतो करून मग आपल्याला बघायला मिळत नाही. एखादं दुःख आपल्यावर आलं की मगच आपण देवाची आराधना करत असतो, पण असं करायचं नाही. आता प्रत्येक वेळेस संकष्टी चतुर्थी ती गणपती बाप्पा प्रथम पूजनीय आहे. त्यांच्या सेवेने, त्यांच्या पूजनाने आपल्या जीवनातील सर्व संकटे, दुःख आपोआपच दूर होत असतात. त्यामुळे अगोदरपासूनच जर आपण गणपती बाप्पांची सेवा करत असेल, गणपती बाप्पांची आराधना करत असेल, तर तुम्ही विचार करा, गणपती बाप्पा आपल्या जीवनामध्ये कोणतं दुःख येऊन देतील का? तर अजिबात नाही. त्यामुळे आपल्या जीवनात जे काही संकट येणार आहे तर ते गणपती बाप्पांनी अगोदरच दूर करावं, त्यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. आता या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठले तर अतिशय उत्तम, नाही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणं शक्य तर तुम्ही उद्या म्हणजेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ज्या वेळेस उठता तर त्यावेळेस तुम्ही उठायचं आहे. त्यानंतर तिथे बसून धरणीला नमस्कार करायचा आहे. आपले दोन्ही हात एकमेकांना घासायचे आहेत आणि कराग्रे वसते लक्ष्मीचं पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गार पाणी घेऊ शकता, नसेल शक्य तर तुम्ही गरम पाणीसुद्धा घेऊ शकता. तर ह्या गरम किंवा गार पाण्यामध्ये तुम्हाला 5 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि 5 तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला जे अत्तर असतं बघा, आपण जे देवांना अत्तर लावत असतो तर ते घ्यायचं आहे. आता अत्तर नसेल तर तुमच्याकडे एखादा सेंट असेल तर तो घेऊ शकता.
तर तुम्हाला हा सेंट किंवा अत्तर किंवा आता ह्या ज्या बाकीच्या दोन वस्तू सांगितल्या की दुर्वा आणि तांदूळ, दुर्वा आणि तांदूळ घ्यायचे आहे आणि एक दुर्वा एक तांदूळ घ्यायचा, ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा. ओम गम गणपते नमः म्हणत तुम्हाला हे दुर्वा त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर परत पुढची दुर्वा आणि तांदूळ घ्यायचा, ओम गम गणपते नमो नमो म्हणायचं आणि दुर्वा आणि तांदूळ त्या पाण्यात टाकायचं. असं 5 वेळेस करायचं आणि थोडासा अत्तर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. अत्तरामुळे आपला शुक्रग्रह खूप खूप मजबूत होतो आणि तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे तांदूळ आणि दुर्वा तर गणपती बाप्पांच्या अतिशय प्रिय आहे. तर ह्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला या पाण्याने आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ओम गम गणपते नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि माझ्या जीवनातल्या ज्या काही अडचणी संकट आहेत तर ते सर्व संपलेले आहे, माझ्यावरती माझ्या परमेश्वराची कृपा झालेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा वेळेस म्हणजेच हा उपाय जर तुम्ही केला तर बघा जो काही घरामध्ये पितृदोष, नकारात्मकता, करणी बाधा असेल तर ती दूर होते. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती इच्छा सुद्धा पूर्ण होत असते. कठीण इच्छा असतात आपल्या, त्या इच्छासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण ज्या वेळेस या देवांच्या विशिष्ट तिथी असतात त्यावेळेस ते देव खूप अतिशय प्रसन्न असतात आणि त्यांची ज्यावेळेस आपण सेवा करतो, त्यांची पूजा करतो त्यावेळेस नक्कीच आपल्या जीवनात ते सर्व त्रास, दुःख, अडचणी, दोष, दारिद्र्य दूर होते आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची आपल्यावरती विशेष कृपा होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी, दुःख आहे तर ते दूर होऊन आपल्यावरती आणि आपल्या घरावरती गणपती बाप्पांची सुद्धा कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.